LIC बिमा सखी योजनेचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. ज्या कोणी महिला उत्सुक असतील त्या महिला अर्ज करू शकतात. केंद्र सरकारने महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी विमा सखी योजना आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळू शकणार आहे. तसंच महिन्याला 7000 रुपये दिले जाणार आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना आणली गेली आहे. ही योजना नेमकी काय आहे, अर्ज कसा करायचा आणि पात्रता काय, हे आपण संपूर्ण या व्हिडिओमधून बघूयात. विमा सखी योजना काय आहे? विमा सखी योजना ही एक LIC एक खास योजना आहे. या योजनेसाठी महिलाच अर्ज करू शकतात. या योजनेच्या अंतर्गत महिलांना 3 वर्षासाठी स्टायपेंड मिळणार आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना एकूण 3 वर्षाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या कालावधीत महिलांना LIC agent म्हणून काम करू शकणार आहेत. या कालावधीत महिलांना LIC agent म्हणून काम करायचं आहे. ज्या महिलांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतले आहे अशा महिलांना LICमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करता येणार आहे. विमा सखी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. पहिली अट आहे, महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं असलं पाहिजे. 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं असलं पाहिजे. दुसरी अट आहे, या योजनेसाठी महिलाचं वय कमीत कमी 17 ते 70 वर्षे असणे आवश्यक आहे. 17पासून ते 70 वर्षे असलेल्या वय या महिला LICमध्ये काम करू शकतात. 3 वर्षाचं प्रशिक्षण घ्यावं लागेल. त्यानंतर या महिलांना विमा एजंट म्हणून काम करता येईल. विमा सखी योजनेत किती पैसे दिले जातील? प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना स्टायपेंड दिलं जाणार आहे. पहिल्या वर्षी प्रति महिना 7000 रुपये, दुसऱ्या वर्षी प्रति महिना 6000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी प्रति महिना 5000 रुपये दिले जातील. यामध्ये कमिशनचा समावेश नसेल. कमिशनच्या रूपात मिळणारे पैसे वेगळे असतील. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी मिळणारं 6000 आणि 5000 मिळण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे. पहिल्या वर्षी ज्या पॉलिसी काढून दिल्या आहेत त्यातल्या 65% योजना दुसऱ्या वर्षीही सुरू असल्या पाहिजेत. LIC बिमा सखी योजनेसाठी कोण अर्ज करू शकणार? विमा सखी योजनेसाठी ज्या महिलांना अर्ज करायचा आहे त्यांच्यापैकी कुणीही LIC कर्मचारी असता कामा नये. तसेच त्यांच्या नात्यातही कुणीही LIC कर्मचारी असता कामा नये. ज्या महिलांना योजनेच्या अंतर्गत काम मिळेल त्या महिला LICच्या नियमित कर्मचारी नसतील.
LIC विमा सखी योजनेसाठी अर्ज कसा करावा? या योजनेसाठी LICच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यात तुमचं नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल ID आणि पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा तुम्हाला टाकून एंटर करायचं आहे. 10वी पास झाल्याचं प्रमाणपत्र, पत्त्यासाठीच पुरावा, वयाचा पुरावा हे कागदपत्र आवश्यक आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.